सायबर गुन्ह्यांविरुद्ध जनजागृतीसाठी ठाणे ग्रामीण पोलिसांचा उपक्रम. टिटवाळा रेल्वे स्टेशन परिसरात पथनाट्याद्वारे नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण. कल्याण तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील टिटवाळा रेल्वे स्टेशन परिसरात ठाणे ग्रामीण पोलीस दलाच्या वतीने एक विशेष सायबर गुन्हे जनजागृती मोहीम आयोजित करण्यात आली. या मोहिमेअंतर्गत ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयातून आलेल्या पथनाट्य पथकाने सायबर गुन्ह्यांविषयी प्रभावी सादरीकरण करून उपस्थित नागरिकांना सजगतेचा संदेश दिला. या कार्यक्रमाचे मार्गदर्शन पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण डॉक्टर DS स्वामी यांच्याकडून करण्यात आले होते. तसेच अपर पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण अनमोल मित्तल, उपविभागीय पोलीस अधिकारी मुरबाड विभाग अनिल लाड यांचे देखील मोलाचे सहकार्य लाभले. पोलीस निरीक्षक कल्याण तालुका पोलीस ठाणे पंकज गिरी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. पथनाट्यातून cyber arrest, cyber fraud, online फसवणूक, बनावट लिंक. या पथनाट्यातून cyber arrest, cyber fraud, online फसवणूक, बनावट लिंकद्वारे होणारे आर्थिक नुकसान, वैयक्तिक माहितीची चोरी तसेच सोशल मीडियावरील भुलवणाऱ्या संदेशांपासून कसे सावध राहावे याबद्दल सविस्तर जनजागृती करण्यात आली. सायबर गुन्ह्यांच्या वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी जागरूक राहून कोणत्याही प्रकारच्या फसवणुकीला बळी पडू नये असा ठाम संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांना सायबर सावधानता म्हणजे स्वतःचे संरक्षण हे अधोरेखित करत संशयास्पद व्यवहार किंवा संदेश आढळल्यास त्वरित सायबर हेल्पलाईन क्रमांक 1930 किंवा जवळच्या पोलीस ठाण्यात संपर्क करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, रेल्वे प्रवासी, विद्यार्थी आणि व्यावसायिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पथनाट्याच्या प्रभावी सादरीकरणाने उपस्थितांमध्ये मोठी जागरूकता निर्माण झाली. या उपक्रमामुळे कल्याण परिसरात सायबर गुन्ह्यांविषयी जनतेत सजगतेची नवी लाट निर्माण झाली आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.